तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि गुड मॉर्निंग. आता सकाळचे बघा 9:30 वाजून गेलेत आणि सकाळ सकाळच ऊन आले. तर आज आम्ही जाणार आहोत आमच्या मामाकडे, मामाच्या गावाला कोंडियामध्ये. तर तिकडं जायचं आहे आज. आणि मम्मीने सकाळ सकाळीच मस्त पुऱ्या भजी वगैरे सगळं काय केलं. सकाळ सकाळी मस्त पोट भरून खाल्लं आहे मी पण, आणि घेऊन सगळं जायचं आहे. तर आम्ही आज मोठ्या गाडीने चाललो आहे. मम्मीने सगळे पप्पूने सगळं तयारी वगैरे करतायत. तर चला जाऊया. पावसाचा सकाळपासून पाऊस पडलाच नाही, सगळा बघा सुका सुकाच आहे, ऊन काय पडला नाही. आता आम्ही चाललोय गाडीत आहोत. इकडं बघा, इकडं मम्मी आहे आणि <laughs> मम्मी हात दाखवत आहे, इकडं पप्पू आणि मम्मीने बघा काय त्या पुऱ्या आणि भजी वगैरे घेतलं नाही. तर आता आम्ही निघतोय. तर चला आपण डायरेक्ट तिकडे भेटू. ही 14-15 किलोमीटर आहे ते आमच्या घरापासून इकडं हे कोंडिये गाव, आणि आम्हाला 15-20 मिनटं लागली. हे बघा, हा आहे ना हा मुंबई गोवा हायवे, आणि याच्या अगदी साईडलाच मामाचं घर आहे. तर मी तुम्हाला ते नंतर दाखवते. आणि मम्मी आता इथं दुकानात काहीतरी घ्यायला चालले, खाऊ खाऊ वगैरे. हा ब्रिज आहे. पाऊस तिकडं बघा पूर्ण काळा करून ठेवला नाही त्या साईडला, पडणार आहे वाटतं, पण आता देऊनच आहे. मस्त महाराजांचं दर्शन झालं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. आता हे मम्मीने काय काय घेतलं नाही.
हे बघ काय घेतलं.
मधू, कडू तेल आहे का?
चला
कसं ते?
आता पप्पू येते, तर थांबले थोडा वेळ. भरपूर कोण कोण ओळखीची माणसं आहेत मम्मीच्या इकडं. आता आपल्याला पुढं जायचं आहे. एकदम साईडलाच आहे मामाचं घर. वरतून जातात या सगळ्या ब्रिजवरून गाड्या. बघा कोण येतं समोर ना.
अरे
काय ओळखलं नाही तू पुढे येईपर्यंत. हे दादा आहे, मावशीचं पोरगा.
हे गेला
कशा
नागरिक कुठे?
मोठा ट्रॅक्टर आहे ना?
इथे साईडला घर आहे.
बारका काय केलं?
बारका दिलेला, लगेच देऊन टाकलेला.
कधी गेल्या वर्षी?
शे घेतलेलं, लावणी झाली नाही, देऊन टाकलं. मी अध्यक्ष आता घेतलं गेले नाही का अध्यक्ष आले म्हणणार.
हा,
देवस्थानचा अध्यक्ष.
झालं.
आणि तो दुसरा कोण?
परश्या.
परशा बाळवणी, परशा फेमस आहे इथे. मी पण आले ना कधी गॅरेजला.
परश्या कोण?
परश्या तो अंगल्यात बरोबर रावतात वाजता तो माझ्या.
हा हा हा.
बाहुली वर्षा ह्याच आहे तो खै पण विचारायचा.
फेमस आहे इकडं ना.
होय होय, फेमस म्हणजे इथे चर्चा असतात त्यांची.
बाळूची गँगच भारी आहे ना बाळूची.
आता इलो असतो, गाडी घेऊन गेलो, भाडा घेऊन गेलो.
तर आता मी उतरलोय. चल मम्मी गेली पुढं, मगाशीच गेली तर थांबता म्हणून तिची राही थांबली. कुत्रा भुकूच लागला. पण हे बघा, हे मामाचं घर. एंट्री करूया आतमध्ये. कुत्रा कुत्रा बघ भुकूच लागला याच्या आधी. मामा ना रस्त्याच्या इथे हे सगळं कुंपण मामाचंच आहे सगळा. पप्पू राहिला तुम्ही तिकडंच. कुत्रा
शूटिंग करता की
हे बांधिलं तरी तो थांबलो एका साईडला चालू असतं.
ती खायला पण नाही गेली.
बाबू पण.
ना बाबू कामाला गेलो.
तर आता आम्ही आलो मामाकडं, पण मामा फक्त एकटाच आहे आणि मामी आणि ती बाय मामाची पोरगी ती गेलीत बाजारात खारेपटणात.
किती दोन मिनिटं ते तेवढी 4-5 मिनिटं मग हो तेव्हा होतं ह्या म्हणतात आता येतील ना.
आता बघूया, ते अजून आली नाहीत. इथे बसलोय. <laughs> ह्या काय बसण्याची पद्धत. देवी कुठं आहे? मामी आले बाजार घेऊन.
तिथे व्हिडिओ शूटिंग करून पाठवता बाजार घेऊन.
बेबी आलाय करू ना.
हो आता चालेल.
तर मामीने आता एका चाय आणला नाही, मस्त पितोय आता. मम्मीच्या मशीर लावून होतच नाही, आले आले अगदी. बेबी भारी आहे, आल्या आल्या पूर्ण घरातच गेलं. हे बघा, ही करू ना. किती दिसतो आता?
लाजता
हा आलंय लागताय. हा ग, किती दिसतो आता? हा आता 12वीत गेले बघा, प्रॉपर मालवणी बोलतात मामाकडे आमच्या. अजून बाबू नाही आलाय, तो येईल थोड्या वेळात.
तो ना तो 1, 1.5, 2 वाजता तो.
हां
आज गेलो लवकर 8 वाजता, नाही तर आता 9:30 10 वाजता जाणार, काम चालू करणार.
हां
काम 1-2 वाजेपर्यंत जाणार, परत रात्री 8 वाजेपर्यंत राहते.
है ना.
फणस.
काय ते हो घेऊन जावा लावून.
मम्मी तिकडं काय ते करत गेले.
हा म्हणजे बारकी बारकी पिशवी पिशवीच
याच्याबरोबर खावा.
अरे मम्मी
बरा पिशवी मानू नाही बघ.
पिऊया आधी.
हे काय बेबी घे.
पहिल्यांदा आम्ही हे खाऊन घेतो दही. इकडं पण खाताय. बेबी गेला असेल काय काम करताय वाटतं. आलेला आम्ही खात बसलेलो. आणि वातावरण बघा किती मस्त आहे ते. ऊन गेलंय थोड्या वेळासाठी.
या बघा, येऊच्या आधी चालू झाला.
येवच्या आधी म्हणता.
अरे पण किती खाशाल, ह्यो आरामात खाताय अगदी. ही बिचारी काढून देत आहे.
बिचारी मम्मी आहे.
तो काय फणस तर ठेवला नाही,
मी काय घरी राहू की
दिखला.
काळा झालोय, उलटा बसलाय.
उन्हात फिरले जरा ना.
जसा मेला गोरा होता या.
बस झाला. दुपारचे 1 वाजलाय आणि आता मी जेवते पहिले. बाबूची वाट बघितली, बाबू अजून काय आला नाही काय नाही. चला चल रे, त्याचं झाला खाऊ नाही, त्या डिश बघ कमी आहे. आणि इकडं जेवतो आम्ही सगळ्या. बघा घर मामाचा,
मग लोणचा वाय पप्पू लोणच बा पोरांका होत का
इथे जेवतो ना मस्त. मामीने सगळं आतमध्ये.
एक दिवस आणायचा ना.
हे बघा, मला दे, मला दे, मी चाटू नको,
असं खाली काय
मला पण दे. अरे <laughs> किती भारी, एवढं तर काय करताय. <laughs> भीती वाटतं जर नख बीक लावला नंतर. ए त्यांना काहीच खाल्ला नाही, जरा आजार आहे. आणि आता 1:30 वाजून गेलाय, जरा बाकीचे सगळे झोपलेत आरामात. आणि बाबू आता चाललाय, त्याचा अजून जेवचा आहे. नंतर तुम्हाला मी सगळं आजूबाजूचं सगळं दाखवते जरा, झाडं बिडं काय काय आहे ते. सगळं मळाबच आहे. मगापासून ऊन होतं जास्त, आता गेला.
लाजू नको, जा तर पोरगी असतो, जा जरा असं पुढे घे.
बाबूला बोलतोय मी दाखव रे बाबू, मला लाज वाटतं मग.
जा जरा जा. अरे लाजताय ना पोरगी आहेस तू.
तर ही दुसरे ना म्हणजे तीन मुलं आहेत. एक मुलगी आहे ती म्हणजे बाय, ता सानिका म्हणून ता आता नाही आहे घरी. आणि ही सेकंडवाला करुणा बेबी आणि बाबू प्रणय.
त्या कामाला गेला जा.
चल बेबी जाऊया चल. इकडं चालू केलं नाही पुन्हा.
पांढरी कशी आहे
नाही नको ती
बाबू, जा
मामीन ते बोलतो सगळा तेवढा भरून दिला नाही अननसाचं.
बाई, लाजताय म्हणून सांग पोरगी आहे म्हणून.
नाही मला नको चाय, नको चाय.
झाला ना फिरवला.
चाय पुन्हा देते तुम्हाला. <laughs> मी दाखवते इकडे काय काय आहे ते मामाच्या बागेत. ती ही मामाची सगळी पोरं सगळे लाजतायत. इकडे पहिल्यांदा हे हे वाडं होतं आणि इथं त्यांनी आता हे काय बोलतात ते कोंबडी बाळगतात इकडं, विकतात वगैरे.
आणि हे चूर्णाच आहे पूर्ण, एवढा चूरण लावलेलं. आणि पूर्ण कलमाच्या पूर्ण कलमामध्येच घर आहे. आणि इकडे सगळा नारळीनी आहेत आणि पोपळीन वगैरे. चिखल पळता येतो. केळी बघा,
केळ केळ.
पाणी कुठे कुठे वाहत चाललंय. इकडं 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 अर्ध जातात, तिकडं जाता, त्या साईडला जाता.
कंटिन्यू चालूच असतं पाणी या.
हां, कंटिन्यू चालूच. हे धरणाचा वरती धरणाचं पाणी येतं ना, त्यामुळं ते पूर्ण कंटिन्यू 24 तास चालूच असता. बापू तिकडे फिरताय. ही कसली कसली भरपूर कसली तऱ्हेतऱ्हेची झाडं आहेत. हो बघा, इथं ऊस पण आहे एवढं मोठं, माझ्यापेक्षा उंच आहे. हे बघ लाकडांची बिजली. ही बघा कसली मस्त छानपैकी पोपळीने लाव. ही पोपळीन की नारळी ना रे?
झोपले नाही.
पोपळीच मला म्हटलं. पूर्ण लाईनीत लावलेलं आहे.
काय बघतो इकडं?
आणि काय इकडे हे एवढं गडगो आहे ना, तेवढाच फक्त मामाचं कुंपण आहे. जाणार तिकडं, थांब 2 मिनटं. आणि ह्या ह्या एवढं मोठे हे आहेत ना कलमा, ते देतात कलमा, अशी काय बोलतात त्याला, विकत देतात. आंबा विकत नाही, कलमा विकत देतात वर्षासाठी काहीतरी. इकडं सगळा कचरा टाकून ठेवलेला आहे. आणि अननस बघा, हा इकडं तर असं टाकून ठेवलेलं आहे, तर रुजलं पण. हे बघा. आणि हे सगळं कोंड वगैरे. मस्त वातावरण झालं इकडं. पाऊस पडणार आहे वाटतं, मग सकाळपासून पूर्ण ढगढगच आहेत. काय माहिती कधी पडताय काय. छत्रा नाही आणलेल्या, तसं पण काय फरक पडणार नाही आहे. या दुसऱ्यांच्या इकडं कंपाऊंड आहे. ए तिकडं जाईल कुत्रा, जाऊ दे ना, नको जाऊ, नको पाठवू तिकडं.
नाही जाणार.
ही बघ किती प्रत्येक इकडं अशी पूर्ण गडग्यांनी ही बांधली लावलेली आहेत अननसाची झाडा. हे बघ पूर्ण कलमाच आहेत. इकडं लिंबूवाचं झाड आहे छोटंसं. आणि बाकी या नारळीनी केळ बघा ही पोसावले. काय ठोंबारा लावला नाही आहे इथं आहे. त्यास खेळूच आहे आता सोडला आणि तो हे बघ बघ फिरणार. <laughs> ए नको रे, त्यास खेळूच आहे बाबू, नको, खराबच करल.
हा कपडे खराब करत
ए या बघ काय करून ठेवला नाही इथं, पूर्ण तोडून टाकला नाही याच्या फांद्या. का रे असं केला नाही?
तर 3-4 वर्ष
इथं बघ किती अननस होती झाडा. मामाच्या या बागेत काय नाही असं नाही, सगळा काय आहे. तिकडं बघा, इथं चिकवीन आहे, चिकू, हे चिकूचं झाड आहे, हे काजूचं झाड आहे, हे अननस आहे, तिथं काहीतरी झाड आहे, ते लिंबवीन आहे. आणि हे सगळे कलम आहेत आंब्याची. इथे एक नारळ, ही अननसाची तिथं ठेवलेली झाडं लावून.
सगळीकडे आहे.
हे बघा इथे केवढी मोठीच्या मोठी कलम. बेबी कपडे काढताय, सुकत वाळत घातलेलं एकदम. पाऊस नाही ना परवडला आधी थोड्या वेळासाठी कपडे तरी बाहेर सुकतात. इथं ह्या काय माझ्या बेबी? अच्छा ही मुळा
म्हणजे गोल कशी, गोल कशी
काय माहिती रुजलेली आहे बघ इथं.
लावायची आहे.
हा कोंब आलंच आहे थोडं थोडं. आणि इकडं सगळं हे आहे ना मामा. आणि हे मामाचं घर आहे ना पूर्ण कंपाऊंडमध्ये, साईडला जास्त म्हणजे कोणाचीच घरं नाही शेजारी. हे साईडला मुंबई गोवा हायवे आहे, जे साईडला हे घर आहे, समोरच तिकडं आहे. हे झाडे इथून दिसणार नाही, आवाज येत असेल याचा गाड्यांचा वगैरे. ह्यांची वाडी खालची वाडी ना बेबी, खालची वाडी म्हणून मामाची वाडी आहे कोंडियात. तर पण ती इकडं वरती राहतात, रस्त्याच्या इकडं हे घर आहे. आणि इकडं हे काय रे चिड, इकडं काय काय हे लावलेलं आहे का वळे वळीन. हे घर या साईडून. या बघा बॉम्ब बघा काय आलेलं आहे लाल लाल
काय लागलाय बॉम्ब?
बॉम्ब ना, काय बोलतो त्याला,
बॉम्ब नाही, बॉम्बच होतो.
मग केवढा मोठा आला होता ते. ह्या बघ, हे उपळून टाका नाही वाट्यानी.
हे त्या आतमध्ये असते, आतमध्ये असते.
सगळं जांभी वगैरे आहेत काय काय. आणि पहिले आम्ही यायचो ना म्हणजे मे महिन्याकडे, म्हणजे उन्हाळ्यात ना इकडं सगळं भाज्या करतात.
पहिले इकडे भाजी करायची,
आता पाऊस आहे ना आता चालू होईल, त्यामुळे सगळं काढलं आणि सगळं साफ केलं. आणि आता शेती लावतील इकडं, हां भात लावण्यासाठी.
भात लाव.
इकडं काय आहे त्या 2-3 कारटेचे हे होतं वाटतं.
हे बघ इथं
तर हे इथं पाणी नाही ना आता, तिकडं घेतला नाही तो ह्यो पाईप. त्या धरणाचं वरती धरण आहे मोठा, तर त्याचा पाणी आहे इकडे आतमध्ये.
पूर्वी इथं बसायचं.
हा अंघोळीस तेव्हा बाबा इथं ना फोर्सने पाणी यायचं वरती, इतकं मजा वाटायची. आणि साईडला सगळीकडे शेती लावतो. हे बघा <laughs> कोण आहे ह्यो? तुझ्यासारखं दिसतंय, same same colour, same same colour वाटतं. हे बाई मामाचा ट्रॅक्टर.
हे कसं झाड आहे रे? आंब्याचंच की
नाही, हे चाफा.
फुलांचं चाप होतं येलोवाल्या. केवढं मोठं आहे बापरे. याचं कळ कळ आलेलं वाटतं. हे काय एवढं मोठं आहे, मोठा. आणि त्या पुढे दाखवते काय काय ते. आणि या साईडला मामाने इकडं हे केलेली आहे, डाळ पेरला नाही इकडे मामाने, एवढीशीच पेरला नसेल कारण की हे एवढं शेत लावतात ना ती, त्यामुळे एवढा बस झाला. या दाढीचा पेरा वापो आपण ही हा मामाने शेती करतात, तिकडं पण आहे शेती तांबळावर आणि खाली वाडीच्या तिकडं, पण हे वरती आता हे एवढं इथं जागा आहे ना, म्हणून हे इथे एवढंच पेरला नाही, कारण हे एवढा इथं बस झाला.
अरे इथंच नाही आहे, तिकडे पण आहे
आणि इकडे ना टाको आहे, दाखवते मी तुम्हाला इकडं ना. तो बघा इथं ना आम्ही पहिल्यांदा इथं पाणी भरून ठेवायचं पहिले इकडं, ह्या इकडं पुढं म्हणजे त्या रस्त्याच्या तिथपर्यंत सगळी मामाची तिकडे जागा आहे पुढे, तिकडे पाठी नाही पण इकडे. आणि हे बाहेर ना ह्याच्या इथं ह्या आहे ना, तर याच्यात पाणी पण साचवून ठेवायचं पहिल्यांदा मामाने. इतकी मजा करायचं आम्ही ना या पाण्यात, लय भारी मजा करायचं. पण आता तिथं त्यांनी सगळं कचरा बिचरा टाकून ठेवला नाही, काय माहिती खता बितासाठी असेल काय, हां खत करूसाठी असेल तर असं वाटतं.
खत आहे ते.
काय असं काय. चल जाऊया आता घरी जायचं आम्हाला थोड्याच वेळात. बघू मम्मीची तयारी करताय काय ती. मगापासून जरा झोपलेलं होतं, जरा आराम केलेलं. हे बघ इथं आपण काय काय इथं बघ, इथं या मळ्या या काय सगळं इकडं भाजीच होती सगळी. हे पेरू आहे, पेरूवाची झाड आहे. चाफा आहे, कुठला चाफा माहीत नाही. तिकडं माणसांना बापिया जळाव तोडतात. काय कसलं कसलं येळ बेळ. ही गुलाबाची झाडं आणि बघा फुलं बघा इथं मिरच्याच किती आहेत ते, किती मिरच्या आल्या. गावठी नाहीत वाटत, बाजार आहे. याचे बघा किती फुलं आहेत ती. <laughs> हे बघ कसलं ता
काय?
फुल जास्वंदाचं, वेगळीच प्रजात आहे याची, जात <laughs> प्रजात म्हणतो.
जास्वंद.
<laughs> चल ती बघ भेंड नाही वांगी इथं. हे काय माहीत नाही, ही माहिती आहे तुम्हाला? हे आठवला काय?
आम्ही इकडं तुम्ही डोंगराचं तर मॅगी बनवली होती ना मॅगी, त्याचा व्हिडिओ बघितला असेल. त्याच्यामध्ये मी अशी अशी ही जी आहेत ना, तर हे तुम्हाला दाखवलं होतं अशी फुलं, पण ही जरा वेगळी आहेत, पण थोडाफार सेमच आहे, सिमिलर आहेत. वास पण मस्त आहे, मस्त आहे याचं, सेमच, थोडे जरा फरक. ही गुलाबाची झाडा, ही झाडा पण बघा थोडीशी जरा वेगळी आहेत. ती छोटीशी होती, ही जरा मोठी आहेत. आणि सगळं ही गुलाबा वास मस्त आला.
जा ही पोरगी सांग मामाची बारकी पोरगी, मोठं पोरग.
आणि ह्या कुंदा.
माझ्या बाबा पोरग मोठं.
चला चला मम्मी, झाला काय म्हणता मग? चल घ्यावाय की काय बाबू, बाबूले लाजताय हा. हाय तरी कर. आ?
मस्त.
अरे मला मगापासून वाटलं होतं की बेबी लाजता म्हणून.
मग काय फायदा झाला नाही तुझा?
सामान कशा हवं? सामान नाही तर हवं कशी नाही नाही हवं कशी बरोबर घेऊस काय नाही आमची रे.
चल
काय
असं तर घेऊन गेलं तू फोन.
पोरगी लाजायची, ह्या म्हणता बेबी लाजताय, बाबू लाजणार नाही, बाबू घेतो तो
पडता काय जड वाटता.
चल,
बाय बेबी नाही लाजणार, बेबी लाजणार नाही, तुम्ही लाजताय. हो मी जातो हा
घेतला नाही पिशवी एवढी सगळी भरून.
जड काढलं ना तुम्ही.
नाही, आम्ही मगाशी एकटातून खाल्लेला.
काय
चला,
मगाशी मी काढलेला नाही बाबा.
सकाळपासून एक थेंब नाही पावसाचा, जरा पण पाऊस नाही पडलाय, फक्त मळाब आहे आणि ऊन पण आहे. आता थोडा वेळ मळाब आहे पण पाऊस जरा पण नाही.
कुठे जाणार आहे?
चाललंय वर.
तो कंटाळलो आहे का कामात गेलं तर. मामा ना चला, मामी पण येत आहे.
मामी येत आहे तुझ्याकडे.
चल मामा.
आता बाबू आणि ही चाललीत कुठंतरी खाली वाडीत मामीनी. चल बेबी, बेबी झोपला वाटतं, आतमध्ये गेला. हे ही इकडं पूर्ण सगळे जांभी लागले, कोणतरी आहे तिथे काम करते.
काम करतात मामा.
बाबू चाललं पुन्हा. मामीने फुल आणला ना मम्मीसाठी. मम्मी ढीक लागल की तेच पिशवी लावूच हवी.
नाही ठीक काय नाही.
चला
हा रुक दे रुक दे रुक दे.
या सगळं आता भरूच आहे आतमध्ये.
जावा मग. हा जातो.
हा ये कधीतरी मामी.
हा हा बाबू घरात आहे.
या बाबू लाजवट आहे.
चलो तर आता आपण निघालोय.
आता हे बॉम्ब घेतलं तर
थोडंसं काम आहे अजून. हे रॉकेल नाही, पेट्रोल वगैरे भरायचं आहे, घ्यायचं आहे. आणि काय करायचं आहे झाला ना?
पैसेच नाही पेट्रोल.
हां, तर ते झालं. अजून बघा मागे बघा काय काय सगळं आहे.
काय
तर
पेट्रोल मी देणार, ती मी करणार ना.
जो पाऊस येणार आहे तो पुढं बघा काळा काळा झालाय. आता आपण डायरेक्ट घरी, पाऊस येव अगर नाही येव आपल्याला काय टेन्शन नाही, छत्रा नाही आणलं तरी पण. तर आपण हा ब्लॉग इथं संपूया. व्हिडिओ कसा वाटला, छोटासाच व्हिडिओ असेल आता काय माहीत नाही, तर व्हिडिओ कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye bye.
<laughs>